ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ पूर्वेकडील श्री रामनवमी उत्सव समिती वडवली विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे यंदाही सलग 11व्या वर्षी श्रीरामनवमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. हा श्रीराम जन्म सोहळा केलकर हॉल, योगायोग सोसायटी या ठिकाणी पार पडला. सदर कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच अवधूत भजनी मंडळ, राधाकृष्ण भजनी मंडळ यांनी सुश्राव्य भजन सादर करीत भाविकांची मने जिंकली. तसेच संध्याकाळी प्रसन्न लेन वडवली विभाग या ठिकाणी लहान मुलांनी रामायण या विषयावर वेशभूषा सादर करत आपापल्या कलाचे सादरीकरण केले. तसेच विशेष आकर्षण ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ यांनी पौराणिक नाटक मारुतीचं लग्न असे नाट्य सादर केले. या कार्यक्रमास देखील नागरिकांनी प्रचंड गर्दी करत कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन श्री रामनवमी उत्सव समिती या संस्थेचे संस्थापक स्वप्नील बागुल, अध्यक्ष संदीप खारकर, कार्यवाहक विनायक आराध्ये, सहकार्यवाहक श्रीमती प्रीती देशमुख, उपाध्यक्ष श्री दिवाकर राऊत यांनी केले होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
श्री रामनवमी उत्सव समितीमार्फत वर्ष 11वे यावर्षी देखील रामनवमी उत्सव इथे केळकर सभागृह येथे पार पडला. श्रीमती वीणा कुलकर्णी यांनी आपलं रामजन्मावरती कीर्तन सादर केलं आणि आता नागरिक दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तसंच सायंकाळी मारुतीचे लग्न एक पौराणिक नाटक देखील यावर्षी आपण ठेवलं आहे आणि अशा प्रकारे दरवर्षी रामनवमी उत्सव उत्साहात साजरा केला जातो.